शासकीय रुग्णालयात रुग्णसेवेच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह अकरा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे.
सोलापुरातील शासकीय रुग्णालयात रुग्णसेवेच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह अकरा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर हे ॲक्शन मोडवर आले आहेत. रुग्णालयातील ओपीडी, आयपीडीला अचानकपणे भेट देत कामात निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह इतर कर्मचाऱ्यांची एक दिवसाची वेतन कपात केली आहे. शासकीय रुग्णालयामध्ये येणाऱ्या गोरगरीब रुग्णांना बाहेरची औषधे लिहून दिल्यास तात्काळ संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिला आहे.
ॲम्ब्युलन्स दहा वेळा सांगून आज मी तीन डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे. त्यांना सांगितलं की तुमचं काम आहे की कॅज्युअल्टीमधून वॉर्डात जायला तो ॲम्ब्युलन्समध्येच जाईल, त्याला बाय रोड शिफ्ट करणार नाही, आणि नाही तर या सगळ्यांवर कार्य. आज मी साधारणतः एक एकवीस लोकांवर कारवाई केलेली आहे, सहा एकवीस लोकांना मी विनावेतन केलेलं आहे. असं जर मला वारंवार, आणि रोज मी नऊला राहून घेतो, रोज सकाळी नऊला राहून घेतो आहे, सात दिवस साप्ताहिक प्रोग्राम केला आहे की सात दिवसात भाऊ किती इम्प्रूव्ह होते. जर जे शासकीय कर्मचारी ऑन ड्युटी काम करणार नाहीत, जी रुग्णसेवा ज्याच्याने कोलमडेल, रुग्ण दगावू शकतो, अशा लोकांवर तातडीने कारवाई केली जाईल. साधारणतः अकरा ते बारा डॉक्टर्स आहेत, सात ते आठ नर्सेस आहे आणि तीन वर्ग चार कर्मचारी आहेत.